नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 11 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली आहे 43 क्विंटल, किमान दर 7200 रुपये, कमाल दर 8200 रुपये, सर्वसाधारण दर 7700 रुपये. तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा आवक आली आहे 225 क्विंटल, किमान दर 5200 रुपये, कमाल दर 5980 रुपये, सर्वसाधारण दर 5700 रुपये. तसेच पुढील बाजार समिती वाशिम आवक आली आहे 900 क्विंटल, किमान दर 5600 रुपये, कमाल दर 5900 रुपये, सर्वसाधारण दर 5800 रुपये जाते चाफा हरभरा. पुढील बाजार समिती सिंदखेड राजा आवक आली 183 क्विंटल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5300 रुपये, सर्वसाधारण दर 5250 रुपये जात आहे लाल हरभरा.